डॉक्टरांना देवाचं रूप मानतात ते उगीचच नाही. डॉक्टर कित्येक रुग्णांचे जीव वाचवत असतात, मृत्यूच्या दारातून त्याला परत आणत असतात. मृत्यूच्या उंबरठ्यावर असलेल्या जिवंत करणं शक्य, पण जो आधीपासूनच मृत आहे त्याला जिवंत करणं मात्र अशक्य असंच असतं. पण एका डॉक्टरने मात्र एका मृत बालकाला जिवंत केलं आहे. मृत जन्माला आलेल्या या बाळाला डॉक्टरांने क्षणात जिवंत केलं आहे. ही घटना कोणत्या चमत्कारापेक्षा देखील कमी नाही. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. डॉक्टर रुग्णाला वाचवण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करताना आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एक डॉक्टर हातात एका बाळाला घेऊन येत असतात, जे एका कापडात गुंडाळलेलं आहे. पाहण्यावरून असं दिसतंय की बाळाचा नुसताच जन्म झालेला आहे. सामान्यपणे बाळ जन्माला आले की ते रडू लागतं, पण हे काय बाळ बिलकुल रडत नव्हतं, किंबहुना त्याच्या शरीराची काहीच हालचाल होत देखील नव्हती. पुढे डॉक्टर बाळाला एका टेबलवर ठेवतो आणि त्याला कृत्रिम श्वास देण्याचा प्रयत्न करतो. काही उपकरणांच्या सहाय्याने त्याला श्वास परत आणण्याचा प्रयत्न देखील करताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. तसंच त्याच्या छातीवर देखील दाब देतो. शेवटी डॉक्टरांच्या अथक प्रयत्नांना यश येतं. बाळ प्रतिसाद देऊ लागतं. काही वेळाने बाळाच्या रडण्याचा आवाज देखील येतो. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. जो हा व्हिडिओ पाहून डोळ्यात पाणी आल्याचं काही नेटकऱ्यांचं म्हणणं आहे आणि त्या डॉक्टरांचं देखील कौतुक केले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.